मराठ्यांच्या आरक्षणाची लढाई असेल, ओबीसीच्या आरक्षणाची लढाई असेल, धनगर आरक्षणाची लढाई असेल, या लढाईमध्ये आपण पाहिलं की शिंदेंनी एकदा विधानसभेमध्ये मी आणि अमित भैया, धीरज भैया आम्ही उभे होतो आणि एकनाथ शिंदे सरळ आमच्याकडे आले. मी भैयाला सांगत होतो की एकनाथ शिंदे बरोबर आपल्याकडेच येणार. अमित भैया म्हणले असं काही येऊ शकत नाही तो, ते तिकडे दुसरं काम असेल. मी म्हटलं बरोबर आपल्याकडे येईल आणि आला. मी त्यांना सांगितलं की हे महाराष्ट्रात जे चाललेलं आहे ते काही बरोबर चाललेलं नाही. आणि एकनाथ शिंदेंनी सरळ सांगितलं की तो आमचा कार्यकर्ता आहे, जरांगेंना कार्यकर्ता सांगत होते, ते आपण पाहिलं असेल व्हिडिओ. आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की आता त्याचा कार्यक्रम असं केलं त्यांनी, कसं केलं, असं करेक्ट कार्यक्रम करणार. कोणाचा कराय? जरांगे पाटलांचा. कोणी म्हटलं? कोणी म्हटलं? एकनाथ शिंदेनी म्हटलं. आता मला सांगा, मी मुखवटा आहे असं म्हटलं तर काय चुकलं का? आता या वाक्यावरून आपल्याला स्पष्ट होतं ना की ज्या काही भावना घेऊन एकनाथ जरांगे पाटील लढतात आहेत, मराठा समाज त्यांच्या पाठीशी उभा आहे असं आपण पाहतो आहे. असंख्य मराठा समाज त्यांच्याबरोबर पाऊस असो, ऊन असो, कुठेही असो, ते त्यांच्याबरोबर जातात आहेत. आता एकट्या जरांगे पाटलाचा करेक्ट कार्यक्रम करायचा तर कोणाचा कार्यक्रम करताय? जरांगे पाटलाचा नाही आहे, संपूर्ण समाजाचा करेक्ट कार्यक्रम करायचं त्यांनी सांगितलं. असा अर्थ.